सोलापूर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कर्नाटकची एस टी बस अडवून चालकास पुष्पहार अर्पण करून गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले.
कर्नाटकात नुकतेच महाराष्ट्र एस टी बसच्या चालकास मारहाण केल्याची घटना घडली होती. सोमवारी सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने कर्नाटकच्या एस टी बस अडवून त्या घटनेचा निषेध केला. मात्र यावेळी महाराष्ट्र संस्कृती तुमच्याप्रमाणे मारझोडीची आणि आडमुठ नाही, यामुळे महाराष्ट्राची एस टी कर्नाटकात फुटल्यास सोलापुरात कर्नाटकची एकही एस टी येऊ दिली जाणार नाही असा इशारा देण्यात आला. सात रस्ता चौकात कार्यकर्त्यांनी एस टीवर जय महाराष्ट्र लिहिलं, चालकास पुष्पहार घातला, त्याला जय महाराष्ट्र म्हणायला भाग पाडले. यापुढे कर्नाटकात महाराष्ट्रातील एस टी आणि चालकांना दगाबाजी त्रास झाला तर इथे अशा पद्धतीने प्रत्युत्तर मिळेल असेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले.
आणि काळापासून आहे, परंतु आपली संस्कृती नाही. आपण महाराष्ट्रातली संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आपण जपतोय. मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो, परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजुरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्याचा सत्कार केलाय, उद्या त्यांचं तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजुरी हे एकदा दोनदा नाही, असं चार पाच वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेली आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे.
असून पाठवत आहे त्यांना. भवानी.
या कर्नाटक सरकारला इशारा आहे, आमच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा कर्नाटक गाड्या एक पण फिरू देणार नाही. आज आम्ही सन्मानिक वागणूक त्यांना भगवं पाजून त्यांना पाठवत आहे. त्यांना आमच्या आमच्या ड्रायव्हर, आमच्या कंडक्टरला आमच्या गाड्या जाळपोळ केलेत. जर उद्या कर्नाटक सरकार जर ही वागणूक आम्हाला दिली नाही तर त्यांची गाडी एक सुद्धा फिरू देणार नाही आणि उद्या यांची गाड्या सगळ्या जाळपोळ केल्या जातील. जय महाराष्ट्र,
एकही गाडी आपल्या इथे येणार नाही. आम्हीही कन्नड भाषिक आहोत. आम्हाला प्रथम महाराष्ट्र आणि मराठी बांधव महत्वाचे आहेत. आज तुम्ही जय जय महाराष्ट्र म्हणल्याशिवाय इथनं पाठवू देणार नाही. जय महाराष्ट्र म्हणा, म्हणा.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय.
यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, रविकांत कांबळे, युवा सेनेचे बालाजी चौगुले, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.